हम्म. अबे पूरे मास्टर लोग रहते हैं, बीस पच्चीस जने यवतमाल. अब.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. काळजाचा ठोका चुकवणारा अपघात. पारवा रोडवर शिक्षकांच्या मिनी व्हॅनचा चकाचूर, तीन गंभीर. घाटंजी कर्तव्य बजावून घरी परतणाऱ्या शिक्षकांच्या मिनी व्हॅनला भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. यात व्हॅनचा चकाचूर झाला असून तीन शिक्षक गंभीर जखमी झाले आहे. ही थरारक घटना बुधवार वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पारवा रोडवरील रसिकाश्रय संस्थेजवळ घडली. सायंकाळी ड्युटी संपवून यवतमाळ आणि घाटंजी परिसरातील शाळेतील शिक्षक मिनी व्हॅनमधून घरी परत येत होते. त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने क्रमांक ए पी झिरो एक व्ही ब्याऐंशी ब्याऐंशी त्यांच्या व्हॅनला क्रमांक एम एच तीस ए ए छप्पन झिरो दोन जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की व्हॅनचा अक्षरशः चकाचूर झाला. या अपघातात व्हॅनमधील जवळपास पंधरा सोळा शिक्षकांपैकी तीन शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमी शिक्षकांना आधी घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे शिक्षक वर्गात हळहळ व्यक्त होत आहे.